पंढरपूर तालुक्यातील सुस्ते येथील सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांना जादा वीज पुरवठा नियमितपणे व्हावा म्हणून अतिरिक्त 5 MVR transformer उभारण्यात येत असून या कामाचं भूमिपूजन आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर करण्यात आलं. सुस्ते येथे असणाऱ्या वीज वितरण कंपनीच्या सबस्टेशनमधून या अगोदर वीज पुरवठा अनेक अडचणींचा सामना हा करावा लागत होता. विजेची मागणी जास्त व पुरवठा कमी असल्यानं वीज पुरवठा खंडित होत असल्यानं शेतकऱ्यांसहित सर्वसामान्य नागरिक आणि ग्राहक यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं चित्र दिसत येतं. रखडलेल्या कामांना सुरू करून गती देणं लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम करत आलं असल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलं. यावेळी रामदास चव्हाण, तानाजी चव्हाण, तुषार चव्हाण, अतुल चव्हाण, धनाजी खाडगे, सुरेश सावंत, सरपंच डॉक्टर आबासाहेब रणदिवे, तानाजी सालविठ्ठल, अझीम मुलानी, संजय लोखंडे, प्राध्यापक शरद चव्हाण, तानाजी रणदिवे, शिवाजी शिनगारे आदी बहुसंख्येने उपस्थित होते.